रामकृष्ण हरी. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पुण्यप्राप्तीचा खरा मार्ग आणि माऊलींचे अनमोल विचार पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अर्धवट ज्ञान कधीही पूर्ण फळ देत नाही.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम तुकाराम. ना तरी सर्व सुखांची आधी, जे प्रमेय महानिधी, नाना नवरस सुधाब्धी परिपूर्ण हे.
ओवीचा अर्थ, ना तरी सर्व सुखांची आदी, हे शास्त्र किंवा हा ग्रंथ सर्व प्रकारच्या सुखांचे उगमस्थान, मूळ आहे. जे प्रमेय महानिधी, हा ग्रंथ म्हणजे प्रमेयांचा सिद्धांत किंवा आध्यात्मिक सत्याचा एक मोठा ठेवा किंवा महासागर आहे. नाना नवरस सुधाब्धी, यामध्ये विविध प्रकारचे नवरस, शृंगार, वीर, करुण, शांत अमृतासारखे भरलेले आहेत. परिपूर्ण हे आणि हा ग्रंथ या सर्व गुणांनी पूर्णपणे समृद्ध आहे.
की परमधाम प्रकट, सर्व विद्यांचे मूळ पीठ, शास्त्रदाता वशिष्ठ अशेषांचे.
की परमधाम प्रकट, तुम्ही साक्षात परमधाम मोक्षाचे किंवा सर्वोच्च आनंदाचे ठिकाण आहात, जे मानवी रूपाने प्रकट झाले आहे. सर्व विद्यांचे मूळपीठ, तुम्ही जगातील सर्व 64 कला आणि 14 विद्यांचे उगमस्थान, ओरिजिनल सीड सोर्स आहात. शास्त्रजाता वसिष्ठ, सर्व शास्त्रांना नॉलेज सिस्टम्स तुम्ही आधार देणारे आहात. ज्याप्रमाणे ऋषींमध्ये वसिष्ठ श्रेष्ठ आहेत, तसे तुम्ही सर्व ज्ञानामध्ये श्रेष्ठ आहात. अशेषांचे, तुम्ही अशेष आहात, म्हणजे ज्याचा अंत लागत नाही किंवा जे संपूर्ण आहे असे तुम्ही आहात.
ना तरी सकळ धर्मांचे माहेर, सज्जनांचे जिव्हार, लावण्यरत्न भांडार शारदीयेचे.
शब्दांमधील भावार्थ. सकळ धर्मांचे माहेर, शारदा देवी ही सर्व धर्मांचे, येथे धर्म म्हणजे कर्तव्य, ज्ञान आणि आध्यात्मिक मार्ग, माहेरघर आहे. ज्याप्रमाणे लेक माहेरी सुरक्षित आणि आनंदी असते, तसे सर्व ज्ञान शारदेच्या आश्रयाने नांदते. सज्जनांचे जिव्हार, ती सज्जन आणि साधू पुरुषांच्या हृदयाचा प्राण, जिव्हाळा आहे. सत्पुरुषांना ज्या ज्ञानाची ओढ असते त्याचे मूळ रूप शारदा आहे. लावणे रत्न भांडार, ती सौंदर्याच्या रत्नांची खाण किंवा भांडार आहे. हे सौंदर्य केवळ बाह्य नसून ज्ञानाचे, शब्दांचे आणि बुद्धीचे अलौकिक सौंदर्य आहे. शारदीयेचे, अशा या शारदा मातेचे मी वंदन करतो, तिचे हे रूप आहे. अशाच प्रकारच्या भक्तिमार्गातील अनमोल गोष्टी आणि आध्यात्मिक ज्ञानासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जय हरी माऊली लिहून कमेंट करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करून पुण्यपदरी पाडून घ्या.